गाईज फायनली तयारी झाली आणि आता आम्ही इथनं थेट जाऊ श्री क्षेत्र Marleshwar ला. आणि आपल्यासोबत आपला मित्र पण आहे ऋतिक मांडवकर. आणि ही बघा त्याची गाडी, अहो गाडी बिडी पुसायला लागलाय मस्तपैकी. आणि एक तो बघा तिकडं. गाईज हे बघा, सेफ्टीसाठी हेल्मेट पण घ्यायला लागते, तर तुम्ही पण कुठे जाताना हेल्मेट नक्की घ्या. सो बघा सुंदरसा परिसर आहे इथला, उंच उंच माडाची झाडं. आणि आता इथनंच आम्ही थेट जाणार आहोत. इकडचा रोड जातो ह्या साईडचा आपला पाली साईडला, आणि इकडनं रोड जातो नाणीजला म्हणजे पुढे. सो सो हा बघा काही समोर सुंदरसा बंगला आहे आणि आजूबाजूला परिसर आहे. आत्ताशी थोडंफार जवळ पोचलोय आम्ही. बघा नदीचं पाणी एकदम मस्तपैकी, मला दाखवतो इथला नजारा. तर आता आम्ही आलोय पुलाच्या इथे आणि ही समोरची नदी आणि आजूबाजूला तुम्हाला झाडं दिसतात, सगळीकडे झाडच आहेत. गाडीवर बसून केसांची पूर्ण वाट लागले. या दोघांचं बघा काय चाललंय, हे दोघं दोघं बघा फोटो काढतात इथं. छोटंसं दुकान आहे तिथं आम्ही थांबलोय आणि इकडनं तुम्हाला रोड दाखवतो समोरचा, तो सीधा मार्ले Marleshwar ला जातो. आमचं आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं आहे आणि आम्ही आता इथनं निघालो आहे. बायपास रोड म्हणजे इथून डायरेक्ट Marleshwar ला. आणि हा एक काय रोड आहे एकदम रिलॅक्स आहे. बघा इकडच्या साईडला Marleshwar. आता इथे समोरच बोर्ड आहे, Marleshwar सतरा किलोमीटर आहे, Maral बारा. त्यामुळे कधी पण येताना इकडनं या, आरामात एकदम रिलॅक्समध्ये याल तुम्ही. आणि बाईक असेल तुमच्यासोबत तर खूपच भारी.
तर मंडळींनो, फायनली आता आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आलेलो आहोत आणि इथूनच आपण समोर तिकडे पुढे डायरेक्ट पायथ्याशी जाऊ आणि तिथे बाईक वगैरे लावू. ते सर्व तिथलं जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सध्या तरी आम्ही खूप वेळा आलो इथे, पण घरी बसून पण कंटाळा येत होता, त्यामुळं कुठं फिरायचा प्लॅन नव्हता. सो ऋतिक भाऊ म्हटले की चला जाऊया Marleshwar ला, तर आम्ही डायरेक्ट इकडे आलो Marleshwar ला देवाचं दर्शन घ्यायला. आणि इथे समोरच ते बघा, समोर तुम्हाला दिसत आहेत ह्या म्हणजे काय बोलतात ह्याला, पडव्यासारखे आहेत. इथे बाईक वगैरे ठेवले जातात. बाईकचं काय चार्ज वगैरे नाही आहे, पण जर तुम्हाला बाईक वगैरे ठेवायची असेल तर इथनं देवासाठी प्रसाद वगैरे किंवा काय ना काहीतरी घ्यावं लागतं. फायनली गाईज आम्ही Marleshwar येथे पोहोचलो आहे आणि आता थोड्याच वेळात पुढं पायऱ्या चढून वरती जाऊ आम्ही. मस्तपैकी इथलं वातावरण हे बघा, तुमची व्यवस्था वगैरे सर्व केलेली आहे. काही आता आम्ही पायऱ्या चढत चढत चाललो आहे वरती. देवासाठी आता पानं फुलं घेतलेली आहेत. चालत चालत जाऊया आपण
ब्लॉग झाल्यानंतर अमोल बोललं तर चालतं ना,
जवळजवळ. हा चालतं, असं काय नाही.
तेव्हा बोलूया, तेव्हा मग
गाईज हा बघा आमचा बबन्या, यांनीच आम्हाला इथपर्यंत आणलेला आहे गाडीवर.
आमचं पाहिलं
आमचा पायलट ऋतिक मांडवकर आणि दुसरे आपल्यासोबत आहेत ते आपले परम मित्र अभिजित पवार. हे बघा,
अभिजित पवार.
हा बघा, हा परत काहीतरी बोलायला लागला. हा नुसतं काय ना काहीतरी पितच असतो जिकडे तिकडं. रूपचित्ती राहो मुखी तुझे नाम, हर हर Marleshwar.
दमलेलो आहोत सगळे मित्रांनो. काय नजारा वाटतोय ना मित्रांनो. सो गाईज, इथे येताना तुम्हाला अनेक अशी दुकानं भेटतील जिथे तुम्हाला काय घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता. आणि हे बघा, खूप सारे लोक आलेले आहेत तिथे सर्व देवाचं दर्शन घ्यायला. खूप लांब लांबनं लोक येतात इथे. गाईज, फायनली मगाशीच आम्ही इथे वरती पोहोचलेलो. सो इथे येऊन देवाचं दर्शन वगैरे झालं. अनेक लोक पण आलेले आहेत तिथे. आरती वगैरे सुरू होती, त्यामुळे व्हिडिओ काढायला जमला नाही. आणि आता इथला तुम्हाला सुंदरसा परिसर दाखवतो समोरचा, खूपच भारी वाटेल तुम्हाला बघून. फिरतोय आम्ही. हा बघा इथला सुंदरसा धबधबा, धबधब्याचा आनंद घ्या तुम्ही. आता सध्या पावसाळा नाही म्हणून, नाही तर पावसाळ्यात खूप पाणी असतं इथे. खाली वगैरे सोडतात, पण खाली जायला आता सध्या बंदी आहे.
हा असा उभा राहून काढला तर चांगला आहे.
हम्म, आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालो आहे. आता इथून डायरेक्ट Ratnagiri मध्ये जाऊ, ऋतिकच्या इथं आपल्या बंगल्यावर. तिथे गेल्यावर मस्त वाटतं.
व्ह्यू बघायला.
त्या बंगल्याचा टूर पण आपण थोडासा करूया. अजून काय बोलायचं भावांनो, छानच झालं दर्शन. आम्ही आता आलो आहे हॉटेल सह्याद्रीमध्ये.
नाही, शिर्याने पण वाटतं नाही, शिर्याने मिसळ खाल्लेली काय?
थोडी पायऱ्या चढून चढून वैताग आलाय. आता काहीतरी मागूया, पेटपूजा करूया आणि मग इथनं निघून जाऊ. आणि आपली ही मिसळ. काही फायनली सर्व फिरून झालं आहे. Marleshwar मंदिर वगैरे आम्ही बघितलं. सो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो बाय बाय भावांनो, आम्ही आता निघालो आहे. हे बघा, परतीचा प्रवास सुरू झाला आहे आमचा. So bye bye, next next व्हिडिओमध्ये भेटू आपण.